नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत ऐश्वर्याने जे जे सारंगला सामान सांगितलेलं असतं, गोडधोड, आंबट कैऱ्या, चिंच, चॉकलेट वगैरे, सारंग सगळं घेऊन त्यांच्या खोलीत आलेला असतो. ऐश्वर्या ते सगळं सामान बघते आणि खूप खुश होते. ती म्हणते, अरे वा सारंग, तुम्ही सगळे घेऊन आलात, बरं झालं. खूप बघून खुश होते. वाव, कैरी, चॉकलेट्स, गोळ्या. ती खूप खुश होऊन जाते. ती म्हणते, पण एक मिनिट, तुम्ही का आणलात हे सगळं? अहो मालक आहात ना तुम्ही, मग मालकासारखं राहा ना या घरात. गुलाब नाहीये का घरात? एक मिनिट, तो ना जरा आगावात झालाय, मी त्याला दाखवतेच. ती गुलाबला आवाज देते. सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या जाऊ द्या, कशाला बोलवतो त्यांना. सारंग म्हणतो, अहो तुमची खास फरमाईश होती ना, मग मलाच नाही का जावं लागणार, म्हणून मी स्वतः गेलो आणि स्वतः आणलं. आणि आता तुम्हाला काय हवं काय नको ते मलाच बघावं लागेल ना. ऐश्वर्या म्हणते, so sweet of you Sarang, किती काळजी करतात तुम्ही माझी. सारंग म्हणतो, करतात म्हणजे करावीच लागणार ऐश्वर्या, मी नाही करणार तर माझ्या बायकोची काळजी दुसरं कोण करणार आहे, तिची काळजी तर मलाच करावी लागणार ना. ऐश्वर्या अशी विचारात पडते की हा असा काय बोलतोय. सारंग म्हणतो, पण खरं सांगू का ऐश्वर्या, मला काय वाटलं होतं तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे तुम्ही ना हळूच असं माझ्या कानात सांगणार की सारंग मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, आणि मग मी असे डोळे मोठे करून कापरे आवाजात तुम्हाला विचारेल खरंच, आणि मग तुम्ही लाजाल आणि हळूच मला म्हणाल माझी शपथ, हो खरंच, असं वाटलं होतं मला. ऐश्वर्या हसते आणि म्हणते, काय काय चाललंय हे सगळं, आणि मी काय सांगेल तुमच्या कानात, जरा मला सांगा तर. सारंग म्हणतो, अहो असं काय करता ऐश्वर्या, तुम्ही मला सांगा ना. असं सारंग इशारा करून तिला सांगतो, गुड न्यूज, अहो गोड बातमी. ऐश्वर्या हसून म्हणते, गोड बातमी, नक्की काय गोड बातमी? तेवढ्यात सुमित्रा तिथे येऊन म्हणते, अरे वा, म्हणजे खरंच गोड बातमी आहे. हं ऐश्वर्या, खरंच? सारंग सुमित्राचा आशीर्वाद घेतो. ऐश्वर्या पण वाकायला जाते, पण सारंग म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, तुम्ही नका वाकू. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट, मला काही कळत नाहीये. सारंग पण आता मला काहीतरी गुड न्यूज आहे, गोड बातमी आहे, तुम्ही पण म्हणतायत, काय चाललंय नेमकं मला सांगणार का? तेवढाच आजी तिकडे गाणं म्हणत म्हणत येते. आजी म्हणते, किती सांगू मी, सांगू मी कुणाला, किती मला आनंद आनंद झाला, असं म्हणत सारंगला टाळ्या देत असते. सुमित्रा म्हणते, यांचा काय हा प्रकार चाललेला आहे बरं, आणि तुम्ही जरा शांत बसा बघू, काय चाललंय आई? तेवढ्यात आजी म्हणते, गुंडी ग माझी गुंडी, आता मी सगळ्या गावाला पेढे वाटणार आहे बघ, एवढी गोड बातमी मिळाली आहे मला, पण आधी गुंडीला पेढा देणार, आगे पेढा, असं म्हणून ऐश्वर्याला ती पेढा भरवते. ऐश्वर्या म्हणते, नको मी नको ना, यात शुगर आहे ना, मी नंतर खाते. पण हे काय म्हणजे पेढे बिडे काय चाललंय, मला काही समजत नाही, मला कोणी सांगेल का काय चाललंय ते, मला नेमकं म्हणजे कळालं नाही काय गुड न्यूज येते. सारंग लाजायला लागतो. तेवढ्यात सुमित्रा म्हणते, अगं काय गं म्हणून काय विचारतेस, तू आई होणार आहेस ना, म्हणून तर हे सगळं चाललंय, आणि एवढी मोठी बातमी तू आमच्यापासून लपवून ठेवलीस का गं, आम्हाला सांगायचं ना. ऐश्वर्याला हे ऐकून खूप मोठा शॉक बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय कुणी सांगितलं तुम्हाला हे? सुमित्रा म्हणते, मला तर आईने सांगितलं.
आजी म्हणते मला आमच्या गुंडूने सांगितलं, सारंग गुंडूने सांगितलं आम्हाला. तेवढ्यात ऐश्वर्याला खूप सारंगवर संताप येतो. ऐश्वर्या सारंगकडे खूप चिडून बघते. सारंग म्हणतो ऐश्वर्या सॉरी, माझ्याने ना राहवलंच नाही गेलं. अहो असं काय करता तुम्ही, नाही का मला सांगितलं हे सगळं आणायला, म्हणजे कैऱ्या, बोरं, चिंचा, तुम्हीच म्हणालात ना खावासं वाटतंय म्हणून. ऐश्वर्याला असा संताप येत असतो. ऐश्वर्या म्हणते कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं? हे तर मी ती ओवीचं नाव घेणारच, तेवढ्यात ती तिचे शब्द आवरते. सुमित्राच्या मात्र लक्षात येतं की काहीतरी झोल आहे बरं. ऐश्वर्या म्हणते कोणी सांगितलं की तुम्हाला हे की मी हे सगळं मी आई होणार आहे म्हणून मागवलं? सारंग म्हणतो असं काय करतात ऐश्वर्या, तुम्हीच म्हणालात ना हे सगळं घेऊन या, तरी मी तुम्हाला 2 वेळेस विचारलं तुम्हालाच हवं आहे का, तुम्हालाच हवं आहे का? तुम्ही म्हणालात ना हो मलाच हवं आहे, मलाच हवं आहे, लवकर आणा. सारंग म्हणे तुम्हाला खावासं वाटत होतं ना म्हणजे? ऐश्वर्या म्हणते हो सारंग, म्हणजे मीच सांगितलं तुम्हाला हे सगळं आणायला, पण तेही मला खावीशी वाटू नाही शकत का एरवी? असं काहीच नाही जसं तुम्ही समजताय तसं. सगळ्यांना ऐकून शॉक बसतो. ऐश्वर्या म्हणते कैरी खाणं आणि गोड बातमी यांचा काही एक संबंध नाहीये. आणि आजी तुमचं काय करायचं, कमाल आहे तुमचं, काय उगाचच आपलं म्हणजे तुम्ही काहीही हे करतात. सारंग म्हणतो ऐश्वर्या म्हणजे काही आपलं बाळ, मी बाबा, तुम्ही आई, म्हणजे हे नाही होणार. तर आजीला म्हणते अगं आई बोलायच्या आधी जरा नीट खात्री करून घेत जा ना, आता किती मोठा गोंधळ झाला बरं हा, हे घरातल्या घरात माहिती होतं म्हणून बरं, पण जर हे का बाहेर कळलं असतं मग किती काय झालं असतं. तुम्ही दोघं जण बाहेरच जा बघू, जा बघू. आजी म्हणते नाहीये तसं काही. ऐश्वर्या म्हणते खरंच नाही आजी, हा या पेढा. आजी म्हणते नाही म्हणते, बघ बरं ही, चल बरं सारंग. सुमित्रा ऐश्वर्याला काही बोलणार तेवढ्यातच आजी परत येऊन म्हणते खरंच नाहीये का काही, खरं सांग बरं मला. तेवढ्यातच सारंग आणि आजी तिथून निघून जातात. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते ऐश्वर्या वाईट नको वाटून घेऊ, तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे. ऐश्वर्या म्हणते हो. सुमित्रा म्हणते आणि हे बघ तसं काही वाटलंच तर मला सांग बरं. ऐश्वर्या म्हणते नाही नाही तसं काही नाही आई, तसं काहीच नाही आहे, काही वाटलं तर मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला नक्कीच सांगेल, दुसरं कोणाला सांगणार आहे आई, पण आता तरी तसं काही नाही आहे. सुमित्रा म्हणते नाही आहे ते बरंच झालं. तेवढ्यात ऐश्वर्याच्या लक्षात येतं आणि ऐश्वर्या म्हणते काय बरं आहे. तेवढ्यात सुमित्रा म्हणते हेच की खरं काय ते नेमकं समजलं ना, नाहीतर आम्हाला गैरसमजच झाला असता. चल मला जरा बाहेर जायचं होतं, मी येते. असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते. ऐश्वर्या मात्र विचार करत असते की काय हे बावळट माणसं, कधी कधी ना मला कळतच नाही या म्हातारीवर विश्वास ठेवायचा की नाही. जाऊ दे असो, या आजीच्या आणि सारंगच्या चाळ्यात ना माझा खूप वेळ वाया गेला, जाऊ दे चल मी आता ह्या वस्तू बघते. ती म्हणते या डिफेक्टिव्ह पीसने सगळं आणलंय, आता लवकरच मला माझ्या कामाला लागायला हवं. म्हणून ऐश्वर्या तिथून निघून जाते. इकडे जानकी पूजेचा ताट घेऊन आलेली असते. शर्वरी तयार होऊन बाहेर येते आणि म्हणते सॉरी वहिनी मला जरा लेट झालं.
जानकी म्हणते, काकू मी येते. जानकी शर्वरीला इशारा करून म्हणते, वंस काकूंना नमस्कार करा. शर्वरी म्हणते, कशाला? जानकी म्हणते, चांगल्या कामासाठी बाहेर जातोय ना आपण, तर मोठ्यांना नमस्कार करायला नको का? शर्वरी म्हणते, वहिनी नका ना. जानकी म्हणते, नाही नाही, तुम्ही नमस्कार करा. शर्वरी जाते आणि नमस्कार करायला जाते आणि म्हणते, अगं बाई. मालती म्हणते, अगं बाई राहू दे राहू दे, आता वहिनीने सांगितलंय म्हणून पाया पडतेस, मनात नाही भाव आणि देवा मला पाय, राहू दे ग हे नाटकं. शर्वरी म्हणते, पाहिलं ना. जानकी म्हणते, काकू असं का करतायत? चांगल्या कामासाठी जर कोणी बाहेर जात असेल आणि आपला आशीर्वाद मागत असेल तर त्याला आशीर्वाद वडीलधाऱ्याने स्वतःहून द्यायला हवा, असा टोमणे नको मारायला हवे, ते तुमचं कर्तव्य आहे ना. जानकी पण नमस्कार करते आणि म्हणते, आणि तुम्ही पण विचार करा ना, तेच करतो ना आपण. जर तुम्ही शर्वरी वंशांना भरभरून आशीर्वाद दिला आणि पूजा जर सफल झाली तर ह्या घरात पाळणा हलेल, तुमची इच्छा पूर्ण होईल आणि हेच तर हवं आहे ना तुम्हाला, तुमची इच्छा पूर्ण होईल, त्यामुळे त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. मालती म्हणते, ठीक आहे आशीर्वाद, आणि तिला इशारा करून सांगते, पड माझ्या पाया. मालती म्हणते, माझा आशीर्वाद सदैव हिच्या पाठीशी आहे, पण लक्षात ठेवा हे व्रत करताय पण गुणही यायला हवा. मी आत्ताच सांगून देते, नुसतं वरवर व्रत करून काहीही उपयोग नाही, मला व्रताचं पूर्ण फळच हवंय. जर गुण आला नाही ना, जानकी म्हणते, नाही तर आपण पुन्हा प्रयत्न करायचा, पण हार मानायची नाही. असं बोलून जानकी मालतीचं बोलणं टाळते. जानकी म्हणते, आणि निगेटिव्ह थॉट्स तर अजिबातच डोक्यात आणायचे नाही काकू, समजलं तुम्हाला? येते काकू, असं म्हणून तिकडून निघून जात असते. तेवढ्यात जानकीला फोन येतो. जानकीला सुमित्राचा फोन आलेला असतो. जानकी फोन उचलून म्हणते, हां आई बोला. जानकीला सुमित्रा म्हणते, निघालात का तुम्ही? तेवढ्यात जानकी म्हणते, हो, शर्वरी वंसना घेऊन आत्ताच निघाले देवळात. सुमित्रा म्हणते, काय झालं, तुम्ही फोन केला, काही काम होतं का? सुमित्रा म्हणते, एक गोष्ट फोन करायला मुद्दाम फोन केला. जानकी म्हणते, काय झालं? सुमित्रा म्हणते, ते ऐश्वर्याबद्दल सांगायचं होतं जरा. जानकी म्हणते, काय म्हणाली ती? सुमित्रा म्हणाली, अगं आपल्याला वाटत होतं तसं काहीच नाहीये, म्हणजे गुड न्यूज वगैरे तसं काही नाहीये. ऐश्वर्याने आपलं तिला हवं होतं म्हणून आंबा चिंच वगैरे गोष्टी मागवल्या सारंगकडून, आणि सारंग भलतेच इमली बांधत राहिला. त्याला वाटलं की ते आईबाबाच होणार की काय. आणि आई तर किती उचल माहिती आहे ना तुला, सगळ्यांना पेढे वाटत सुटली. जानकी म्हणते, बरं मी आई आता करते तुम्हाला थोड्या वेळात कॉल, देवळात जायचं आहे ना. सुमित्रा म्हणते, ठीक आहे, सावकाश जा आणि मला कळवत राहा काय आहे ते, तुम्ही काय काय विधी करताय ते मला हळूहळू फोनवर सांगत राहा. शर्वरी विचारते, काय झालं? जानकी म्हणते, काही नाही, आईंनी फोन केला होता, चला काकू येतो आम्ही, असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. इकडे ओवी तिच्या खोलीत आलेली असते आणि तिला ओवी ओवी असा आवाज येत असतो. ओवी म्हणते, कोणी हाक मारली मला?
ती इकडे तिकडे सगळीकडे बघत असते. तिला क्यू टू आवाज देत असतो. ती खाली वरती बघते. ती म्हणते खाली तर कोणीच नाहीये. ओवी म्हणते मला कोण आवाज देतोय? ओवी ओवी तर म्हणतोय पण मला आवाज येत नाही कोणाचा. ओवी म्हणते मी खाली जाऊनच बघते. ओवी खाली बघते तर खाली पण कोणी नसतं. ओवीला असं कोणीतरी ये ये असा आवाज देत असतो. ओवी खाली हळूहळू उतरत असते आणि बघत असते की तिला कोण आवाज देता येते. ओवी खाली उतरून जेव्हा खाली येते तेव्हा ओवीला आवाज देतो कोणीतरी की ओवी इकडे बाहेर ये. तर ओवीला खाली असा मोठा बॉक्स सापडतो आणि ओवी बाहेरून म्हणते कोण आहे, कोणी हाक मारली मला, कोण आहे इथं, आवाज पण जरा वेगळा होता, कोण आहे ते मला सांगेल का जरा. ओवीचं लक्ष लगेच त्या बॉक्सकडे जातं. त्याच्यात चॉकलेट्स, टेडी, मोबाईल फोन सगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात. ओवी तिकडे बघते आणि हळूच त्या बॉक्सकडे जाते. ओवी ते बॉक्स बघून म्हणते अरे वाव, एवढ्या सगळ्या वस्तू हे इथं कोणी ठेवलं असेल, पण याच्यात सगळे चॉकलेट, लिमलेट, टेडी, पण हे सगळं कोणी दिलं असेल मला, मला तर माहितीच नाही. आणि त्याच्यात एक बॉक्स असतो, तिथं बॉक्स उघडून बघते तर त्याच्यात मोबाईल फोन असतो. ओवी तो मोबाईल फोन बघून खूप खुश होऊन जाते. तिला खूप भारी वाटतं. ती इतकी खुश होते की तिला आता स्वतःचा मोबाईल फोन मिळाला. ओवी म्हणते वाव, हा तर मोबाईल आहे आणि हा मोबाईल माझ्यासाठी आहे का? पण हा मोबाईल खूप मला कॉस्टली वाटतोय, कोणाचा असेल हा मोबाईल, हा माझा तर नाही आहे. तेवढ्यातच तिला कोणाचा तरी फोन येतो. तो तिथं फोन वाजत असतो. ओवी इकडे तिकडे बघते की हा फोन कोणाचा आहे. तेवढ्यात ओवी तो फोन उचलते. तो व्हिडिओ कॉल असतो. तर तिथून क्यू टू बोलतो. तो म्हणतो हाय स्वीटी ओवी, मी क्यू टू. ओवी म्हणते हाय क्यू टू, तू किती छान दिसतेस. क्यू टू म्हणतो ओ thank you so much. Ovi म्हणते तुला जे सरप्राईज मिळालं ते कसं होतं, चॉकलेट, लिमलेट आणि मोबाईल, कसं वाटलं तुला? ती म्हणते मला हे सगळं खूप आवडलं, पण हे सगळं माझ्यासाठी आहे, चॉकलेट, लिमलेट आणि स्पेशली हा मोबाईल सुद्धा, हा खरंच माझ्यासाठी आणला आहे का? क्यू टू म्हणतो हो, हा मोबाईल सुद्धा तुझ्यासाठीच आहे. तुझ्याकडे स्वतःचा मोबाईल नव्हता ना, तर आपल्याला कॉन्टॅक्ट करायला काहीच ऑप्शन नव्हतं, तर हा मोबाईल मी तुझ्यासाठी दिलेला आहे. म्हणजे आता आपल्याला वाटेल तेव्हा आपण एकमेकांसोबत बोलू शकतोय. आता या मोबाईलवरून तू माझ्याशी बोलायचं बघ, त्याच्यानंतर मग मी तुला गेम सांगेल, तू तुझे सगळे टास्क कंप्लीट करशील. म्हणते गेम मधले टास्क आहे ना, मग मी कंप्लीट करेल सगळे. क्यू टू म्हणतो पण रूल्स लक्षात आहेत ना तुझ्या? रूल्स? ओवी म्हणते रूल्स कोणते रूल्स? क्यू टू म्हणते ओके, पण हा रूल फक्त एकच आहे. तर तो रूल असा आहे, हा गेम फक्त तुझ्यात आणि माझ्यातच राहील, समजलं ओवी? हे कोणाला कळू द्यायचं नाही, याबद्दल तू कोणालाही सांगायचं नाही, ना मम्माला ना तुझ्या बाबांना, कोणालाच नाही सांगायचं. ओवी म्हणते चालेल, मी नाही सांगणार. क्यू टू म्हणतो वाव, गुड गुड. ओवी म्हणते क्यू टू पण मी फक्त आईला सांगितलं तर चालेल का? क्यू टू म्हणतो ओ no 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 no, आईला अजिबातच सांगू नको तू, मग तुझी आई हा फोन घेऊन घेईल. आईला तर अजिबातच नाही सांगायचं, कुणालाच काहीच सांगायचं नाही, हा फक्त आपल्यातच राहील. This is the first and last rule, तो ऐकशील ना?
ओवी म्हणते मी नाही सांगणार आता कुणालाच. क्यू टू म्हणतो वाव गुड गर्ल. क्यू टू म्हणतो हे बघ ओवी, जर का तिला कळलं तर तुझ्यातलं आणि माझ्यातलं हे डील कॅन्सल होईल, कळलं? पण जर का हे तू गेम लपवून ठेवला सगळ्यांपासून आणि मी दिलेले टास्क तू पूर्ण केले तर तुला मी खूप मोठं असं गिफ्ट देणार आणि तू जे सांगशील ते मी तुला गिफ्ट देईल. तू जर का सगळे रूल फॉलो केलेस तर तुला हवं ते मी देईन, पण हे कोणाला समजायला नको, ओके डील? ओवी म्हणते मला दुसरं काही नको, मला फक्त मॅथ्समध्ये चांगले मार्क्स हवे, ते मिळतील ना मला? क्यू टू म्हणतो हो हो, तुझ्या सगळ्या विशेष मी पूर्ण करेल, तुला फक्त मॅथ्समध्ये चांगले मार्क्स हवेत ना, तुला चांगले मार्क्स मिळतील, पण तू मॅथ्समध्ये. ओवी म्हणते खरंच? ओवी म्हणते क्यू टू मला सांग हा गेम कधी सुरू करणार आहे? क्यू टू म्हणतो तू रेडी आहेस? ओवी म्हणते हो मी रेडी आहे, आत्ताच सुरू करायचा? क्यू टू म्हणतो no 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 no, आत्ता नाही, हा गेम आज रात्री खेळूया आपण, ओके? हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे, तर तो खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. चल बाय बाय, नंतर बोलूया आपण, गुड बाय. ओवी पण त्याला बाय करते आणि फोन कट करते. ओवी म्हणते वाव, माझा स्वतःचा फोन, पहिला फोन मिळाला मला, मी ना या क्यू टू बद्दल सगळ्या माझ्या फ्रेंड्सला सांगणार आहे. पण मग ओवीला आठवतो की नाही नको, मी कोणालाच नाही सांगणार, रूल ब्रेक नाही करायचे आहेत मला, रूल ब्रेक केले तर मग मी गेममधून आउट होईल आणि मला काहीच मिळणार नाही, मला हे गिफ्ट्स चॉकलेट्स मी कोणालाच सांगणार नाही. आज रात्री मी आणि क्यू टू गेम खेळणार आहे, येस. आणि ओवी ते फोन वगैरे सगळं लपवून घेऊन जाते. ओवी खूप खुश होती. लहानशी ओवीला ऐश्वर्याचा हा डाव समजलेला नसतो. लहान मुलांचं मन खूप नाजूक असतं, त्यांना आपण जे सांगतो त्यांना तेच समजतं. इकडे पाहिलं तर क्यू टू दुसरा तिसरा कुणी नाही तर ऐश्वर्याच असते. ऐश्वर्याच टेडी बिअरचा गेटअप करून ओवीशी बोलत असते. ऐश्वर्या तो गेटअप काढून म्हणते बाप रे किती जीव गुदमरला माझा, किती गरम आहे इथे, पण ठीक आहे चालेल, एवढं तर मी करू शकते, थोडा सह लेंगे है ना क्यू टू. तसंही माझं आता सहन करण्याचे दिवस संपणारच आहेत आणि आता इथून पुढे या सगळ्यांचे वाईट दिवस चालू होणार आहे, कारण आता इथून पुढे एका नव्या गेमची सुरुवात होणार आहे. या गेम थ्रू त्या ओवीला मी क्यू टूच्या इशाऱ्यावर नाचवणार आहे. तिच्या भाबडेपणाचा बरोबर फायदा उचलते बघ मी. काय खेळ खेळताना ओवी खेळेल, पण तो खेळ जिंकणार मात्र मीच. त्या बिचारे क्यूटशा ओवीला हे माहितीच नसेल की तिच्यासारखी दिसणारी क्यू टू ॲक्च्युअलमध्ये कोण आहे ते आणि ते किती खतरनाक आहे ते. तिला ते कळणारच नाही की हा माझा गेम आहे ते. ती म्हणते काय आहे ना ओवी, आजपर्यंत तुझी आई मला प्रत्येक गेममध्ये हरवत गेली, आता वेळ माझी, आता ती हरणार, तोही तिच्या प्रत्येक गेममध्ये, आणि आता ही क्युटी जिंकणार. आणि त्या क्युटीसारखी हसून म्हणते क्युटी जिंकणार, ओके क्युटी, आणि तिची तिची हसते. इकडे शर्वरी आणि जानकी देवीच्या मंदिरात आलेले असतात. ते देवीची पूजा करतात. ते दुर्गादेवीच्या मंदिरात आलेले असतात. जानकी देवी आईचा पाय पडते. शर्वरी देवीसाठी आणलेलं पूजेचं ताट त्या पुजारीकडे देते. दोघेही देवी आईकडे प्रार्थना करत असतात.
जानकी म्हणते, गुरुजी, शर्वरी वंश आजपासून व्रताला करणार आहेत. देवी आईच्या आशीर्वादाने हे व्रत सुफळ संपूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा गुरुदेव, आणि यांच्या नावाने देवी आईची ओटी भरा. ते गुरुजी लगेच ते देवीची ओटी भरायला घेतात. ते नारळ, साडी, फूल वगैरे सगळं घेऊन देवीची ओटी भरतात. देवीच्या पायाला हळदी कुंकू वाहतात आणि देवीची पूजा करतात. जानकी म्हणते, वंश जा तुम्हीही पूजा करा. शर्वरीही पुढे जाऊन देवीला हळदी कुंकू वाहते. जानकीही देवीला हळदी कुंकू वाहते आणि देवीचा आशीर्वाद घेते. पुजारी शर्वरीला एक फूल देतात आणि म्हणतात, शर्वरी ताई, तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. देवी आईचं नाव घ्या आणि 101 प्रदक्षिणा घाला. आणि हो, प्रदक्षिणा घालताना तुम्हाला अजिबात थांबायचं नाहीये. न थांबता त्या प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. शर्वरी देवीचा आशीर्वाद घेऊन प्रदक्षिणा घालायला निघते. ती प्रदक्षिणा घालायला सुरुवात करत असते. शर्वरी देवी आईच्या प्रदक्षिणांना सुरुवात करते. जानकी देवी आईचा आशीर्वाद घेत असते. जानकी देवी आईला म्हणते, देवी आई, माझ्या शर्वरी वंशांचा संसार सुखरूप मार्गी लागू दे. त्यांच्या लवकरच त्यांच्या हातात एक गोंडस असं बाळ येऊ दे. माझ्या शर्वरी वंशांना आता खूप दुःख दिलंय, आता त्यांचं ते दुःख हरवून घे. अगदी त्या पहाटेच्या दवासारख्या आहेत ग. परिस्थितीच्या चटक्याने त्या सुकून जातील. माझ्या वंशांच्या आयुष्यातील हे संकट हरवून घ्या. त्यांच्यावर दया दाखव. तुझ्या लेकराच्या पाठीशी कायम उभी राहा. असं काहीतरी कर, त्यांची हौस लवकरात लवकर उजेल. काहीतरी कर देवी आई, काहीतरी कर. तेवढ्यात एक बाई तिथं येऊन देवीची घंटा वाजवत असते आणि देवीला ओरडून म्हणते, माझं काय चुकलं? का माझ्या पदरात हे पाप टाकलंस तू? मला सांग, मला उत्तर दे. मला नाही सहन होते ग हे सगळं. आता माझ्याने नाही सहन होते. माझ्यात ताकद नाहीये लढायची, प्रवाह विरुद्ध जायची. मला नाही सहन होते ग हे सगळं. माझ्याशी हे असं. जानकीचं सगळं लक्षात येत असतं. जानकी म्हणते की ही बाई असं का करते? पण ती दुसऱ्या बाईशी कसं काय बोलेल? तिचा प्रॉब्लेम ती कसं काय विचारायला जाईल? ती बाई खूप रडत असते आणि ती एका खांबाजवळ जाऊन खाली बसते. ती इतकी दुखावून गेलेली असते की तिला काही सुचत नसतं काय करायचं ते. पाप असं माझ्या डोक्यावर घेऊन मला नाही जगता येणार अगं. मला नाही जगता येणार. मला माझा जीव देऊन टाकायचा आहे. मला नाही जगायचं आहे ग देवी आई, तू काहीतरी कर. असं म्हणत ती बाई खूप रडत असते. तिला काही समजत नसतं. ती बाई देवी आईला म्हणते, मी आज इथे तुझ्यासमोर डोकं आपटून माझा जीव देईल. तू जर काही केलं नाही तर मी माझा जीवच देईल, जीव देईल माझा. असं म्हणून ती त्या खांबावर डोकं आपटत असते. जोरजोराने ती त्या खांबावर डोकं आपटते. जानकीच्या ते लक्षात येतं. जानकी धावून त्या बाईकडे जाते. ती बाई खूप रडत असते. जानकी म्हणते, गुरुजी हे बघा ती बाई काय करते. जानकी म्हणते, आओ आओ ताई, आओ ताई, तुम्ही हे काय करताय, थांबा. जानकी तिच्या डोक्याला हात लावून थांबवते. जानकी म्हणते, आओ ताई, हे काय करताय तुम्ही? ती बाई म्हणते, मी देवाच्या साक्षीने जीव देते, मला नाही जगायचं.
या देवी आईने माझ्यावर ही परिस्थिती आणली आहे ना, हिच्याचद्वारे मला मरण यायला पाहिजे, इथेच मरणार मी. जानकी म्हणते, थांबा थांबा, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर जीव देणं हे नसतं ताई. तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते मला सांगा, आणि जीव देण्याची गोष्ट कोणासमोर करताय तुम्ही? ह्या देवी आईसमोर? ह्या देवी आईने सर आपल्याला जीव दिलेला आहे, हा जिने आपल्याला हे जीवनदान दिलेलं आहे, आपल्याला नवा जन्म दिला आहे, तिच्या दारात अशा जीवदानाच्या गोष्टी करू नका. तुम्ही आधी शांत व्हा बरं, शांत व्हा. आणि काय झालेलं आहे मला सांगा, मी तुम्हाला काही याचं प्रॉब्लेमचं सोल्युशन देऊ शकेल का? मी तुम्हाला पाणी आणते. जानकी उठून जाऊन त्या बाईला पाणी आणायला जाते. जानकी तिथल्या कलशमधलं पाणी घेऊन येते आणि त्या बाईला देते आणि तिला म्हणते, हे घ्या पाणी घ्या. ती बाई म्हणते, नको ग ताई, मला नाही जगायचंय आता, माझ्याने हे नाही सहन होते. जानकी म्हणते, काय झालं ताई, तुम्ही असा स्वतःला त्रास का करून घेताय? कोण आहात तुम्ही, कुठून आला आहात, मला जरा सांगता का? तुम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे, मी काही करू शकेल का? सगळं ठीक आहे ना, काही सांगाल का तुम्ही? ती बाई म्हणते, मी नाही सांगणार काही, कोण आहात तुम्ही, मी का सांगू तुम्हाला? ती बाई म्हणते, मला जगायचंच नाही, मला नाही जगायचं. जानकी म्हणते, असं नका बोलू ताई, मान्य आहे मला, मी तुमची कोणीही नाही, पण देवी आईच्या दारात कोणीच परकं नसतं हो. आज आपण भेटलोय, काहीतरी कारण असेल, हा फक्त योगायोग नसू शकतो ताई, यामागे तिचीच काहीतरी इच्छा असेल तर. शर्वऱ्या देवी आईला फेऱ्या मारत असते. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपण बघणार आहोत, ती बाई म्हणते, ती बाई जानकीला सगळं सांगत असते. ती सांगते, मी प्रेग्नेंट आहे, माझं लग्न नाही झालंय अजून. जानकीला हे ऐकून खूप धक्का बसतो. ती बाई म्हणते, म्हणून मी आता माझ्यापुरतं उत्तर शोधलंय, आज मी आणि माझ्या पोटातलं हे पाप संपवून टाकणार आहे मी सगळं. शर्वरी म्हणते, ते बाळ मला द्या, मी यांचं बाळ घेऊन घरी जाईन आणि सांगेल की हे माझं बाळ आहे, पण वचन दे जानकी वहिनी, हे कोणालाच कळता कामा नये. पण ऐश्वर्याने हे सगळं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या म्हणतं, पण आता हे तर मला कळालेलं आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.